maharashtra राज्य ग्राम जीवन उन्नती अभियान हे स्वतंत्र आणि कायमस्वरूपी झालं पाहिजे या मागणीकरिता मूर्तिजापूर येथील ग्राम भटोरी या ठिकाणी महिलांनी मोर्चा काढला. मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम भटोरी येथे गाव पातळीवर maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे स्वतंत्र आणि कायमस्वरूपी व्हावं या मागणीकरिता उमेदच्या महिलांनी मोर्चा काढत सरपंच मृणाली कावरे यांना निवेदन दिलंय. शासनाकडून राबविण्यात येत असलेल्या उमेद अभियान हे स्वतंत्र आणि कायमस्वरूपी विभाग करा. maharashtra जीवन उन्नती अभियानाला स्वतंत्र आणि कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता द्या. याकरिता भटोरी येथे 40 समूहाच्या 400 महिलांच्या समवेत ग्रामस्तरावर पूर्ण गावभर रॅली काढण्यात आली. यात विशाखा ग्राम संघाचे पदाधिकारी, ICRP पशुसखी यांच्याकडून प्रतिष्ठित आणि प्रथम नागरिक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, तंटामुक्ती अध्यक्ष, रोजगार सेवक यांना उमेदचा विभाग स्वतंत्र झाला पाहिजे याकरिता हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चा दरम्यान आपल्या मागण्यांसंदर्भात घोषणा देण्यात आल्या. तर प्रलंबित मागणीसाठी गेल्या 3 वर्षांपासून शासन दरबारी संघर्ष सुरू आहे. या रॅलीमध्ये अनेक महिलांनी सहभाग नोंदवला होता. प्रतिनिधी मोहम्मद सिद्दीकी, news today 24, Murtijapur, अकोला.